आता एक मोठी बातमी, राज्यात कायद्याचं राज्य राहिलेलं नाही असं आनंदराज आंबेडकर यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे राज्यात कायद्याचं राज्य उरलेलं नसल्याची टीका आनंदराज आंबेडकर यांनी केली आहे.
सोमनाथ सूर्यवंशीचे फोटो पाहिले, असं एकही शरीरावरती म्हणजे अंगावरती असं एकही जागा नाही की जिथे काळ निळं पडलं नाही. तरी मुख्यमंत्री म्हणतो की ते आधीच मारहाण झाली होती आणि ते आजारी होते म्हणून वारले शहीद. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. अरे तुम्हाला सत्तेचा एवढा माज आलाय का, हा माझा प्रश्न आहे. आज महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिलंय की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण पाहिलं की काल कथित संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली, माणू-, माणुसकीला काळीमा लावणारा प्रकरण आहे आणि ते पण महाराष्ट्रासारख्या संतांच्या भूमीमध्ये या इथं अशा पद्धतीने जर होणार असेल तर हा देश कुठं नेऊन ठेवलाय हा माझा यांना प्रश्न आहे.